Navi Mumbai महापालिकेने यावर्षी एक अभिनव उपक्रम असा सुरू केलेला आहे की आंब्याच्या कोयी गोळा करायच्या. त्याच्या मागचा उद्देश असा होता की आपण नेहमी बघतो की आंब्याच्या सीझनमध्ये लोक आंबे आपण आंब्याचा उपयोग करतो, आंबे खातो आणि त्या कोयी तशाच कचऱ्यामध्ये फेकून देतो. तर हे आम्ही प्रमाण बघितलं कचऱ्यामध्ये कोयींचं प्रमाण आणि त्याच्यातून एक अशी संकल्पना सुचली की या जर आंब्याच्या कोयी आपण गोळा केल्या आणि त्याच्यापासून जर आंब्याची नर्सरी आपण तयार केली, आंब्याची रोपं जर तयार केली आणि ती लोकांना दिली तर चांगल्या पद्धतीने एक संवर्धन, एक वेगळं डायव्हर्सिफाईड पर्यावरणाचं पण संवर्धन होईल अशा पद्धतीने विचार करून या आंब्याच्या कोयी गोळा करण्याचा उपक्रम आम्ही हाती घेण्याचा निश्चित केला. आणि हे करण्यासाठी लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी आम्ही जनजागृती पण केली, सोसायटींना पण सांगितलं, हॉटेलवाल्यांना सांगितलं, ज्यूस सेंटरवाले आहेत, शाळामधून पण जनजागृती केली आणि शेवटी आणखीन जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी रेड एफ एम पण आमच्या मदतीला आलं आणि त्यांच्या माध्यमातून आपण या आंब्याच्या कोयी गोळा करण्याचं अभियान सुरू केलं. यामध्ये आंब्याच्या कोयी गोळा करण्यासाठी स्वतंत्र वाहनांची सोय केली होती. जसं आपण रथ तयार करतो त्या पद्धतीनं सजावट करून आकर्षक असा रथ तयार केला होता. हिंदीमध्ये त्याला गुठळी रिटर्न्स अभियान असं नाव दिलं होतं आणि या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास पंचावन्न हजाराच्या वर कोयी गोळा झालेले आहेत. आम्ही या वर्षीचं उद्दिष्ट हा पहिल्याच वर्षी सुरू केला असल्यामुळे एक लाखाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आत्तापर्यंत आम्हाला पंचावन्न हजाराच्या वर कोयी मिळालेले आहेत. त्या कोयी आम्ही एका ठिकाणी साठवून ठेवलेल्या आहेत आणि त्या वाळल्यानंतर आपण त्याचे नर्सरीमध्ये रोपं तयार करणार आहोत आणि हे रोपं नागरिकांना मोफत देण्याचा आमचा उपक्रम आहे.
डॉक्टर कैलासजी शिंदे, नवी मुंबईचे आयुक्त साहेब यांनी खूप छान संकल्पना मांडलेली आहे आणि नागरिकांचा त्याला भरभरून साथ मिळते. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याचे आंबे आणलेले आहेत आणि त्याच्या कोया आम्ही जमा करून ठेवलेल्या आहेत. साहजिकच हे ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकऱ्यांना आता या नवीन पिढीला त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल आणि एक चांगला जीवनामध्ये पर्यायी मार्ग निघेल, त्याच्यातून एक बिझनेस तयार होण्यासाठी ही चांगली संकल्पना आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांचं मी या संकल्पनेबद्दल खूप खूप अभिनंदन करतो.